शेतकरी मित्रांनो, मी आता सांगलीमध्ये आहे, तर नांद्रे गावात आहे. तुम्ही बघू शकता इथं एच आर पासिंगची गाडी आहे. तर इथं म्हशी आल्या, दहा म्हशीचा लॉट आहे. तर आपण बघूया. अं, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगतो की ड्रायव्हर साहेबांना आपण बोल बोलूया खाली की ते कशा आलेत. भाई आ जाओ जरा नीचा, भाई नीचे आ जाओ जरा. तर त्यांच्याकडून आधी आपण बघूया की ते कसे आलेत. कैसे हो? कैसा लगा महाराष्ट्र?
अच्छा है बहुत.
अं, कहाँ से आए हो?
हम जींद, हरियाणा से.
ओके, कौन से डेयरी फार्म से आए हो?
हम महावीर नयन डेयरी फार्म.
ओके, ये जो गाड़ी आपने लेके आए हो, कितने दिनों में आए इधर?
हम्म। हम पाँच दिन में.
पाँच दिन में?
हम्म।
कौन सा कौन सा कैसा कैसा रास्ता था?
हम किशनगढ़ से आए, रतलाम, रतलाम से मालेगांव, मालेगांव से डोन, डोन से इधर.
हम्म. ओके, और कितना दिन, मतलब रात को चलाते या दिन में चलाते हो?
नहीं, रात रात को.
ओके, सब केयर अच्छे तरीके से आएगा?
हम्म। हाँ, बिल्कुल एकदम फर्स्ट क्लास है बच्चा, बच्चे भी, भैंस भी बिल्कुल एकदम.
हम्म. ओके, कोई बच्चा मरा नहीं है?
नहीं, कुछ भी नहीं.
ओके, तर सगळ्या म्हशींचे जे हे आहेत रेड्या, त्या पारड्या ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्या हायशा व्यवस्थित त्यांनी आणलेल्या आहेत. तर आपण म्हशी बघूया जाऊन त्या कशा आहेत त्या. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी आता मी आहे नांद्रेमध्ये, तर आपल्यासोबत वर्धमान डेअरी फार्मचे ओनर आहे. बघूया की त्यांच्याकडे म्हशींचा लॉट कसे येतात आणि त्याच्याविषयी काय माहिती आहे. सर नमस्कार, नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार. मी राहुल सुभाष पाटील, राहणार नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके, आता किती म्हशी आल्यात सगळ्या?
आता माझ्या ह्या लॉटला दहा म्हशी आल्यात आणि गेल्या लॉटचे तीन चार म्हशी आहेत, म्हणजे एकूण चौदा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
हम्म. बरं, त्या कुठून आणता तुम्ही, कसं करता?
मी महावीर नैन हरियाणा जिंदमधून आणतो.
हम्म. ओके, नमस्कार सर जी, कैसे लगा महाराष्ट्र?
नमस्कार सर जी, नमस्कार. बहुत अच्छा लगा सर जी, बहुत खुशी मिली इधर आके, बहुत ही दिल को शांति मिली है सर जी.
ओके, इन्होंने कितना लॉट लिया आपसे?
इनका चौथा लॉट है सर जी, अभी से बाहर से भी लॉट आया है, अपना चौथा लॉट है अभी.
ओके, हाँ, अभी इधर जो आए वो अभी आए ना लॉट?
अभी आया सर जी, आज ही सुबह खाली हुआ सभी भैंसे. ये प्योर मुर्रा हरियाणा जींद डिस्ट्रिक्ट से भैंसे आई है सब, कोई यूपी बिहार का माल नहीं है.
ओके,
कुछ लोग यू बाहर का माल लेके इधर बेच रहे हैं, लेकिन ये जो माल है बिल्कुल ओरिजिनल माल है, प्योर मुर्रा क्वालिटी की सर जी सब.
हां, पुरा प्युअर म्हशी. ओके, तुम्ही आता यांच्याकडून ज्या म्हशी आणताय त्या इथं त्या आले तर कसं म्हणजे नक्की नियोजन कसं असतं सांगा एकदा.
मी यावर्षी म्हणजे सहा लोड आणल्या, महावीर नैनकडून नैन यांच्याकडून चार आणल्या, बाहेरून दोन आणल्या लोड, म्हणजे दोन म्हशींचा लोड आणला.
हम्म. हम्म.
चांगला रिझल्ट, एक नंबर, काही अडचण नाही. आणि मी जेवढ्या म्हशी विकल्या त्यांची एकाची एकाही म्हशीची तक्रार नाही आहे, व्यवस्थित.
हम्म.
खात्रीशीर मसर मिळतात महावीर ह्याच्यामध्ये.
हम्म, बोला. मग तुम्ही इथनं जे म्हशी यांच्याकडून घेतलेलं दूध देते त्या तेवढ्या?
हां, खात्रीशीर मिळतात, चांगले देतात, सांगेल तेवढे दूध मिळणार.
बरं, आणि कसा असतो व्यवहार?
यावर रोखारोखी असते.
हम्म. हम्म. किती दूध तर दुधाच्या म्हशी तुम्ही खरेदी केल्या?
चौदा, पंधरा, सोळा.
हम्म. मग आता जे शेतकरी आहेत सगळे, कोणी कोणी तुमच्यातल्या म्हशी खरेदी केल्यात?
हम्म. हे सर्व खरेदी केलेलेच आहेत.
ओके, आणि किती किती खरेदी करतात, कसं असतं?
हम्म. प्रत्येक कपॅसिटी कोण दोन घेते, कोण एक, कोण चार, पाच. हम्म.
ओके, आता कोण आहेत का असे देणारे? तुम्ही घेतलेत का?
आहेत, होय, घेतलेत म्हशी.
होय होय.
सांगा जरा माहिती.
आई घेतल्यात. राहुल पाटलांच्याकडं म्हस खरेदी केले, दोन म्हसरं खरेदी केल्यात.
हम्म.
एक पहिल्या लॉटमध्ये केले, एक दुसऱ्या लॉटमध्ये केले.
हम्म.
एक चौदा लिटर दूध सांगितले होते, चौदा लिटर दूध दिलंय काय दिलंय चौदा लिटर दूध.
हम्म.
दुसऱ्या लॉटमध्ये पण घेतली, ते बी बारा लिटर देतंय म्हणले, बारा लिटर ची गॅरंटी दिली, बांधिलकी राहिली, काय भांडं बैर वगैरे काय असलं तर तक्रार परत घेतो म्हटले.
हम्म. हम्म.
पण तसं काय आपल्याला आता सध्या तर सध्याची परिस्थिती बघता काही सुद्धा प्रॉब्लेम नाही म्हशीला आणि म्हशी एकदम ओके आहेत.
हां. आता जे आलेल्या लॉटमध्ये कशा आहेत म्हशी?
आत्ता आलेल्या लॉटमध्ये पहिलापेक्षा आणि चांगल्या आहेत म्हशी, थोडंफार बदल आहे आणि म्हशी चांगल्या क्वालिटीचे आहेत, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. तर आता तुमच्याकडे ज्या म्हशी आहेत तुम्ही यांना देता सगळ्या शेतकऱ्यांना, तर त्याचे काय काय खासियत असते आणि यांच्याकडे तुम्ही गेल्यानंतर कशा खरेदी करता?
आम्ही म्हणजे महायुरींचा आम्ही आभार मानतो पहिल्यांदा.
हां.
त्यांनी पहिलं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी नेऊन आम्ही एका दिवशी एक म्हस, दोन म्हस, चार चार पाच पाच दिवस लावतो खरेदीला.
हम्म.
त्यांनी कधी बाबा गडबड केलं नाही किंवा लवकर म्हशी खरेदी करा, आम्ही ज्या रेटमध्ये सांगितलं त्या रेटमध्ये त्यांनी आम्हाला म्हशी घेऊन दिल- दिल्या.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ मी एकतीसपर्यंत घ्या म्हणलं तर मी त्यांनी एकतीसपर्यंतच मागणार, एक एकतीस त्यांनी म्हणजे माझ्या माघार एक रुपये पण कधी टाकलं नाही.
हम्म. हम्म.
हां हां म्हणजे न विचारता.
बरं बरं म्हणजे ओके.
हम्म.
आता तिथनं म्हशी इथं आल्यानंतर तुम्ही त्याचं काय काय नियोजन असतं, कसं सेट करता?
नियोजन कसं असतं शेट, अं, हे, अं, तिथून म्हशी येताना त्यांच्याबरोबर दोन भैया असतात, ते ते नियोजन लावून देतात, काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ते सगळे A to Z.
A to Z काय अडचण नाही.
ओके. मग आता तुम्ही इथं लोकल म्हशी विक्री करता, त्याचं नियोजन कसं करता मग?
हम्म. तिथं नियोजन आहे, दोन तीन दिवसानंतर आम्ही तिथं जसं दूध बघून आणतो तसं यांना दोन तीन म्हणजे दोन टाईम तीन टाईम धारा बघून दूध बघून विक्री करतो.
हम्म. हम्म. आता तुमच्याकडून जे म्हशी खरेदी केली त्यांच्याकडे आता आपण माईक दिलेला आहे, तर त्यांना विचारतोय म्हशी घेतल्यात का, सांगा तुम्ही माहिती जरा.
होय होय, विचारा विचारा की.
आम्ही आत्ता ह्या या लॉटमध्ये एक म्हैस घेतल्या, ती एक महिना कच्ची आहे.
हम्म. हम्म.
आणि ती म्हैस घेताना ह्यांनी आम्हाला गॅरंटी दिली आहे की म्हैस बारा लिटर दूध देणार, एक महिनाच कच्ची आहे, लई जास्त दिवसाची कच्ची नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याचं भांडं किंवा दु थान चालू आहे, दूध चालू व्यवस्थित आहे, याची गॅरंटी आम्हाला दिली आहे त्यांनी.
हम्म. तुमचं गाव कुठलं मग?
हे नांद्रेच.
तुम्ही इथलाच आहे म्हणजे
हां, नांद्रेच.
हम्म.
इथले जे सगळे इथले लोक इथलेच आहेत सगळे?
नाही नाही,
होय होय,
हम्म.
म्हणजे आजूबाजू शिरगाव आजूबाजूचे पण आहेत,
बाहेरची पण आहे.
म्हणजे तुमच्याकडे जे येते ते इथले आसपासचे लोक.
आसपासचे येतात आसपासचे.
नांद्रे, शिरगाव, खटाव, ब्रह्मनाळ.
मग आता ह्यांनी ह्यांनी यांच्याकडून म्हशी आणतात आणि तुम्हाला येतात, म्हणजे इथून इथून असे येते, तर ह्यांच्याकडून म्हशी चांगल्या आल्याशिवाय तुम्हाला चांगल्या भेटत नाही त्या, तर त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
होय, बरोबर आहे. आता कसं आहे, गॅरंटी ह्या न मयूर नाईन यांनी राहुल पाटील यांना गॅरंटी दिल्या आणि राहुल पाटील त्यांनी आम्हाला गॅरंटी दिल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हैस घेताना आम्ही पण चेक करून बघून करून घेतोय.
बरोबर. हम्म.
आणि आत्तापर्यंत यांची चार पाच जे लॉट आल्यात त्यात तर कुठला फॉल्ट आला नाही, म्हशी व्यवस्थित आल्यात.
हम्म. बरं बरं. हां हां म्हणजे
त्यामुळं आम्ही पण बिंदास म्हस घेतल्या आणि कोण घेणार असली तरी पण बिंदास घेऊ दे त्यांच्याकडून.
हां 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 बरं.
व स्वतः वैयक्तिक हे राहुल पाटील हे जबाबदारी घेतात त्या म्हशींचे, दूध कमी आलं काय झालं तरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. आणि आता म्हशी सिलेक्ट करताना किंवा बघताना इथं आल्यावर तुम्ही काय काय बघता म्हशीतल्या?
म्हशी काय, म्हशीची पहिला आम्ही रिंग बघतो, शिंगाची शिंगाची क्वालिटी कशी आहे, म्हशीला उंचीला तब्येतीला कशी आहेत, परत चारी थानं व्यवस्थित आहेत काय, म्हशीचा गड्डा कसा आहे आणि म्हैस ताजी आहे का पहिला बघतोय मी, पहिल्या दुसऱ्या वेताची.
हम्म. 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 हां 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 बरोबर.
ज्या चार पाच वेलेली म्हशी घेत नाही आम्ही.
ओके, म्हणजे ताज्या ताज्या, म्हणजे पहिला रो दुसरे.
हा, पहिल्या दुसऱ्या वेताची म्हशी बघतोय.
ओके, म्हणजे एकदम तुम्ही परफेक्टली ती तिकडून आलेल्या म्हशी तशाच असतात का?
होय, तशाच असतात.
तुम्ही आता जे सांगितले तसं?
होय होय, त्यांनी आम्हाला पहिल्या दुसऱ्या वेताची सांगितल्यावर आम्ही स्वतः त्यांची दात बघतोय.
हां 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 बरोबर.
दातात दाताला दुसशे आहेत काय, चौशे आहेत काय.
हां
दुसऱ्या चौश्या सैदाती एवढेच घेतो.
हां
त्या दात संपले असले तर आम्ही घेत नाही म्हशी.
बरोबर. मग तशा म्हशी येतात का तिकडून?
होय, येते येते.
का डुप्लिकेट वगैरे काय गोळ होत आहे?
नाही नाही नाही. आणि महत्वाचं काय, मुर्रा आणि जिंद डिस्ट्रिक्टमधल्या म्हशी येतात.
हां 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 हम्म.
यू पी, आग्रा ह्या साईडच्या म्हशी येत नाही तिथं.
बरोबर आहे, म्हणजे दूध देणाऱ्याच म्हशी मुरा जातेच्या येतात.
हा, गॅरंटेड दूध देणारे म्हशी, जास्त काळ दूध देणारे म्हशी.
सर जी, जो ये अभी इधर जो किसान है सभी हमारे, तो ये हैप्पी कस्टमर है आपके, तो कैसा लग रहा है आपको?
हाँ सर जी, मुझे बहुत खुशी हुई है।
हम्म
और जैसे हमारे किसान उधर के सक्सेस है, पशु के साथ, खेती के साथ पशुपालन करते हैं सर जी, और पशुओं के बच्चे भी तैयार करते हैं।
हम्म हम्म हम्म
अगर आपके किसान भी यही करे तो बहुत ही ऊंचे ऊपर तक जा सकते हैं।
हम्म ओके, अभी जो किसान तुम्हारे पास आने वाला है उसके लिए क्या रेट से मिलेगा और क्या?
उसके लिए सर जी जो भी एक दो भैंस लेना चाहता तो राहुल दो चार भैंस तक राहुल सर के पास ले सकते, और जिसने बड़ा गाड़ी लेना तो जींद आके गांव खेड़ों में घूम घूम के किसान के पास से भैंस लेते हैं सर।
हम्म हाँ, ओके, मतलब जे जो ये लेते हैं वैसे आप देते हो?
हाँ वैसे देते हैं सर जी।
ठीक है, तो लास्ट हम्म
भैंस की गारंटी रहेगी, कोई फॉल्ट नहीं मिलेगा, कोई फूल नहीं निकालेगी, आंचल की गारंटी रहेगी सर जी उसकी।
ओके, तो तुम्हारे जैसे बहुत है यूट्यूब पे वीडियो डालने वाले, तुम्हारे पास ही क्यों आए?
सर जी और राहुल सर से पूछो, राहुल सर ने दूसरी जगह भी लौट लिया और मेरे पास से भी लिया, उसने अंतर मिला तभी वापस इधर से लिया।
हम्म हम्म सांगा आता, कारण व्हिडिओ तर आम्ही
आप पूछ सकते हो सर जी।
हां, व्हिडिओ सांगणं आणि तिथे ॲक्च्युली असणं ह्यात ब म्हणजे मोठं डिफरन्स आहे.
सगळ्यांचेच बनवतोय, पण त्यांच्याकडेच का? हम्म हम्म
आता तुम्हाला बोलवतील एक पाचला, एक वीसला, एक पंचवीसला मोठ्या म्हशी देतो, तिथे गेल्या दोन लाख, सव्वा दोन लाख, अडीच लाख किमती सांगतात.
हम्म हम्म हम्म
कसं आहे, लय मो म्हणजे मोठं बोलायचं आणि हे तसं काम नाही महावीर यांचं, चांगलं काम आहे.
म्हणजे कमी किमती सांगून परत हम्म हम्म
हां, तिथं बोलून घेण्यापुरतं त्यांनी म्हणतात बाबा कमी किमती आहे, मी तुम्हाला कमी ग- म्हणजे रेटमध्ये गाडी देतो, असं करतो तसं करतो.
हम्म हम्म
तसं काय नाही आहे, फक्त बोलवण्यापुरतं बोलतात.
ओके, तर शेवटचं काय सांगाल मग?
ज्यांना कोणाला महाराष्ट्रात म्हणजे खात्रीशीर म्हशी घ्यायची आहेत आणि पूर्ण लोड करायचं, त्यांनी जिंदाला जाऊन महावीर जाऊन काय अडचण नाही तिथं खरेदी करायला.
हम्म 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 तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
या म्हशीची माहिती सांगा जरा मला.
ही फर्स्ट टायमर आहे, तिथं आम्ही दहा अकरा लिटर दूध पास करून घेतले म्हस.
हम्म.
ती सेकंड टायमर आहे, ती तेरा चौदा लिटर पास करून आम्ही म्हस घेतल्या.
हम्म. ओके, आता ही पलीकडची आहे ती म्हैस?
ही भाकड आहे, म्हणजे एक महिना कच्ची आहे.
ओके, बरं, असे आणि त्या पलीकडची ती?
हां, त्या पण दोन एक एक महिना कच्ची आहेत म्हशी.
बरं बरं. आता काय रेटने म्हशी आपल्या इथं मिळतात इथं?
तुम्हाला सांगतो, म्हशी एक वीसपासून पुढे आहेत म्हशी, म्हणजे
हम्म. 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 एकवीसपासून स्टार्टिंग आहे.
हां स्टार्टिंग आहे.
ठीक आहे.
सर जी जो भी भैंस ली गई है ना, बिल्कुल अच्छी तरह सिलेक्शन करके ऑर्डर क्वालिटी सब दुधारू भैंस मिलेगी, किसी एक ही आंचल में फॉल्ट नहीं मिलेगा कुछ भी एक परसेंट।
इसके ज़रा डिटेल्स बताओ.
इसकी डिटेल सर जी छह दांत अभी सेकंड टाइमर है, कम से कम चौदह कम से कम चौदह लीटर दूध निकाल लेगी।
हम्म, हम्म, ओके, इसका ओके,
नीचे फीमेल काफ है। ये फर्स्ट टाइम की पाड़ी है, चौथे दांत चालू है अभी, अभी दस लीटर दूध तैयार है, अभी कम से कम बारह तेरह लीटर दूध निकालेगी।
चार दात.
ठीक है, ओके, जाने दो.
हाँ, नीचे की बिल्कुल साफ सुथरी है सर जी, किसी चीज में कोई फॉल्ट नहीं मिला नीचे से।
ये इस बफेलो का थोड़ा डिटेल सर जी, इस बफेलो का ज़रा बताओ.
ये प्रेग्नेंट भैंस है सर जी, ये एक महीने में बच्चा देगी।
हम्म,
पिछली बार फर्स्ट टाइम ने तेरह लीटर दूध निकाल रखा है, अब की बार पंद्रह लीटर दूध नॉर्मल निकालेगी। नीचे की देखो शर्ट क्वालिटी बिल्कुल, आंचल में पावर बहुत ज्यादा पावर है, हाइट लंबाई देखो भैंस की। कोई भी किसान लेगा तो उसको खुशी खुशी कम से कम चौदह पंद्रह लीटर दूध निकालेगी।
ठीक आहे. चोवीस फुटाची गाडी आहे, ती गाडी आता दहा म्हशीचा लोड घेऊन आलेली आहे आयशर कंपनीची. तर आता इकडे बघा, इथं माती, इथं लोड उतरला, ती गाडी गेली आता माल लोड उतरून. तर ही अशा प्रकारची माती असते हरियाणाची, तुम्ही इकडे बघू शकता. एवढी घट्ट म्हणजे एकदम हो का, हे करून सुद्धा माझ्या हाताला काय लागलं नाही, म्हणजे मशीननं तर एकदम व्यवस्थित इथं गाडी पोचलेली आहे.